प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज शहरामध्ये दोन दिवसात कोसळलेल्या मुसळधार पावसानं हुडको वासियांच्या घरात पाणी घुसलंय नगरपालिकेनं अद्यापही पाहणी न केल्यानं या भागात आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी येऊन पाहणी करत नागरिकांना धीर दिलाय तसेच या तसे समस्येची सोडवणूक न केल्यास नगरपालिकेवर पाचशे नागरिकांना घेऊन मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय वर्षानुवर्ष पावसाळ्यामध्ये पाणी घरात घुसण्याची समस्या या भागामध्ये भेडसावते मात्र लोकप्रतिनिधी तसेच नगरपालिकेनं कुठलीही उपाययोजना केली नाहीये विशेष म्हणजे हुडकोतून जाणाऱ्या गटारीचं पाणी जाण्यासाठी कॉन्क्रिटीकरणाचा नाला केला मात्र याच्यामध्ये कुठलीही टेक्निकल बाब पाळली गेली नाहीये परिणामी हे पाणी वाहण्याऐवजी रिव्हर्स येऊन नागरिकांच्या घरामध्ये घुसत असल्याचं यावेळी नागरिकांनी सांगितलंय मंत्री भुजबळांच्या यावी यावेळी नागरिकांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे दोन दिवसात आम्ही संपूर्ण संसार पाण्यात काढला मात्र नगरपालिकेचे अधिकारी पाहण्यासाठी आले नाही लोकप्रतिनिधी कोणीही या ठिकाणी आला नाही मात्र कुणाल दराडे यांची भेट घेऊन आम्हाला आधार दिल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केले दरम्यान हुडको यांचा हा प्रश्न तात्काळ सोडवावा अन्यथा संपूर्ण कॉलनीवासियांना घेऊन नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी कुणाल दराडे यांनी दिलाय स्वदेशी न्यूज साठी अजमत खान पठाण न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह येवला येथे हुडको कॉलनीच्या रहिवासींच्या विनंतीला या ठिकाणी मांडून मी इथे आलो आणि परवा रात्री जो काही प्रसंग झाला प्रत्येक हुडको घरात त्या ठिकाणी गुडगाभर पाणी या नाल्याचं त्या ठिकाणी गेलं आणि ज्यावेळेस सविस्तर पाणी केल्यानंतर असं लक्षात आलं का हा जो नाला जो बनवलाय तिथं इंजिनियरांनी काम केलं आहे का नेमकी नॉन टेक्निकल लोकांनी काम केलं आज माझ्या मनामध्ये पहिले प्रश्न निर्माण झाला इथं कुठल्याही प्रकारची ट्यूब लेवल उडवलेली नाही आहे नाला करत असताना कुठलीही लेवलची मेंटेन केलेला नाहीये आज रिवर्स नाल्याचं पाणी हे उडको असं घरात त्या ठिकाणी जातंय आणि तो संताप स्वाभाविक आहे तो संताप हे नागरिक या ठिकाणी व्यक्त करणारच आहे कारण दात कोणाकडे मागायची हा खऱ्या अर्थाने प्रश्न या जनतेसमोर निर्माण झालेला आहे ना प्रशासन देणार काम करत आहे ना लोकप्रतिनिधीला या ठिकाणी वेळ आहे आणि म्हणून माझी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला दोघांना विनंती आहे की मी तात्काळ या ठिकाणी प्रशासनाची माणसं पाठवून या लोकांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत आड़ त्या सोडवण्याचा प्रयत्न करा अन्यथा दोन पाचशे लोकं घेऊन आम्ही नगरपालिकेवर येऊच पण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या ऑफिसला जे विद्यमान आमदार आहे तिथे सुद्धा आम्ही मोर्चा काढायला कमी करणार नाही आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी हे तुम्हाला आव्हान समजा लवकरात लवकर येऊन या लोकांच्या न्याय जे काय आहेत त्याला तुम्ही वाचा फुडा त्यांना मदत करा आपल्याकडे उत्तर आहे ना बाजू व्हिडिओ नमस्कार येवल्याचे भात घेऊ भुजबळ साहेब यांना दहा वेळेस अर्ज देऊन सुद्धा भुजबळ साहेब इथपर्यंत आलेले कुणाल भाऊ आमदार नसताना सुद्धा हे देवासारखे धावत आलेले हुडकोसाठी तर भुजबळ साहेबांचे माणसं येऊन सुद्धा ते पाणी करून निघून जातात मतदानच टायमाला येत्या आणि मतदान घेऊन जातात त्याच्यानंतर त्यांना हुडकोतून डायरेक्ट विरोध आहे येऊ नका जाऊ नका आम्ही आमच्या हिशोबाने बरोबर करून टाकू कारण तुम्ही फक्त याच्या फोटो काढ ते निघून जाता आता हा नाला तुम्ही स्विमिंग पूल बनवून ठेवले हे आमच्या गोरगरीब लोकांनी काय करायचं सांगा बरं तुम्ही सगळे आता पाणी दिवस पाणी मारू राहिलं इथं होल सुद्धा मारलेले नाही तुम्ही करून द्या सगळे आणि ते म्हणता आम्ही लय मोठ पुलाचं काम केलं अ स्विमिंग पूल केलं पोरं पोतील भिंत टाकली तर हे बोगस काम केलेलं एकदम बोगस दर्जाचं आणि हे गोल करायला पाहिजे खोल करायला पाहिजे चाळीस तास झाले प्रशासन गेंड्याच्या कातडीचे अजून एक सुद्धा शिओ साहेब कोणतं सॅनिटरी इन्स्पेक्टर तो सुद्धा आलेला नाही आरामखोर मी आज परत आरामखोर हा शब्द वापरतो जर याच्यावर काही उपाय झाला नाही तर शंभर दोनशे जण घेऊन भुजबळ साहेबांच्या संपर्क कार्यालयावर का आंदोलन छेडण्यात येईल परत म्हणू नका हे काय झालेलं आहे हो